नमो बुद्धाय. मी अनुष्का गायकवाड. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते नव्याने सुरू केलेल्या DNYANVRUDDHI Marathi चॅनलमध्ये. DNYANVRUDDHI Marathi या चॅनलवर मी विविध विषयांची शास्त्रशुद्ध माहिती शेअर करणार आहे, ज्यायोगे तुमच्या ज्ञानात वाढ होणार आहे, वृद्धी होणार आहे. आता वर्षावासाचा पवित्र असा कालावधी सुरू झाला आहे. मी त्याविषयी बोलते. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे राहणे. आपल्याला माहीत आहेच की तथागत बुद्धांच्या काळात पायी चालून धम्माचा प्रचार आणि प्रसार केला जात होता. परंतु भंतेंकडे एकापेक्षा जास्त चिवर नसल्याने पावसात भिजल्यानंतर भंते आजारी पडत असत. त्यामुळे त्यांना पावसाळ्यात एकाच ठिकाणी म्हणजे विहारात थांबून लोकांना धम्मदेशना देण्याची अनुमती होती. त्याप्रमाणे मग भंते एका ठिकाणी तीन महिने राहत होते. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा कालावधी वर्षावास म्हणून ओळखला जातो. त्या दरम्यान लोक धम्म शिकतात व आचरणात आणण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे वाचन करून माहिती मिळवणे. मी देखील तशीच सुरुवात करणार आहे. सर्वांकडेच हा ग्रंथ असतो असे नाही, असला तरी काहींना वाचता येत नाही, काहींना त्यातली भाषा जटिल वाटते, काहींना वाचायचा कंटाळा येतो, काही आजारी असतात, काहींना वेळ मिळत नाही. तर अशा सगळ्या समस्यांवर उपाय म्हणून मी ह्या ग्रंथाचे वाचन करून तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही काम करता करता देखील व्हिडिओ ऐकू शकता. बघा आवडते का ते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. आज आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील प्रथम खंड पाहणार आहोत. सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, त्याच्यामध्ये भाग पहिला जन्मापासून परिव्रजेपर्यंत, भाग दुसरा कायमचा संसार त्याग, नव्या प्रकाशाच्या शोधात, ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी, भाग पाचवा बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन, भाग सहावा बुद्ध आणि त्यांचे समकालीन, भाग सातवा साम्य आणि भेद. त्यानंतर आपण सुरुवात करतोय जन्मापासून परिव्रजेपर्यंत. त्यातलं पहिलं प्रकरण आहे कूळ. ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. सबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राज्यांवर एका राजाची सत्ता होती तर काहींवर एका राजाची सत्ता नव्हती. राजाची सत्ता असलेले राज्य संख्येने एकूण सोळा होती.
त्यांची नावं अंग, मगध, काशी, कोशल, व्रजी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज ही होत. आणि ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती ती कपिलवस्तूचे शाक्य, पावा व कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे कोलीय, अल्लकपचे बळी, रेसपुत्तचे कलिंग, पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसुमारगिरी होती ते भग्ग. ज्या राज्यांवर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत. कपिलवस्तू येथील राज शाक्यांच्या शासनपद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही. या राज्याची शासनव्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही. तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवीत होते. अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्यातील प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती. सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती. शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसलेले होते. ते एक स्वतंत्र राज्य होते, परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने शाक्यांवर आपले अधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळवले. कोशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते. म्हणजे त्यांची थोडक्यात काय तर त्यांचं जे स्वातंत्र्य होतं ते थोडंसं कमी झालं होतं. तत्कालीन राज्यात कोशला कोशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते. कोशल देशाचा राजा पसेनदी म्हणजेच प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते. आता आपण बघणार आहोत की सिद्धार्थ गौतमाचे पूर्वज कोण होते. तर शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव नाव थोर बुद्धिवादी तत्ववेत्ता कपिल मुनी याच्या नावावरून पडलेले असावे. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. सिंहन्नू नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहन्नूचा विवाह कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोधन, धौतोदन, शुक्लोदन, शाक्योदन आणि अभितोदन असे पाच पुत्र होते. या पाच पुत्रांशिवाय सिंहन्नूला अमिता आणि प्रमिता या ना दो या नावांच्या दोन कन्या होत्या. त्यांच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते. शुद्धोधनाचा विवाह महामायेशी झाला होता. तिच्या पित्याचे नाव अंजन व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अंजन हा कोलीय वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. शुद्धोधन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखवला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. शुद्धोधन फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकरचाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत. तो ऐशा आरामात राहत होता. त्याचे अनेक महाल होते. म्हणजे बघा की उगीचच आवडली म्हणून दुसरी राणी केली असं वगैरे नाही, तर त्यांनी पराक्रम दाखवला, शूरपणा दाखवला, त्यावेळेलाच त्याला दुसरं लग्न करण्याची परवानगी मिळाली आणि मग त्याने दुसरं लग्न केलं. तर आता आपण बघणार आहोत की म्हणजे हा राजा होता, त्याची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर लागत होते. मग इतका श्रीमंत राजा होता, तर त्याच्या पोटी सिद्धार्थाचा जन्म झालेला आहे. तर तो जन्माची त्याची कथा काय आहे ते आपण पाहणार आहोत. जन्म. शुद्धोधनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला. त्याच्या जन्माची कथा अशी आहे. शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. सर्व शाक्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा महोत्सव साजरा करीत असत. साजरा करण्याची पद्धत होती. एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला, सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून परंतु मद्यपानादी उत्तेजक वस्तू वर्ज्य करून साजरा करण्याचे ठरविले. उत्सवाच्या सातव्या दिवशी ती भल्या पहाटे उठली. सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली. दानधर्मार्थ चार लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या. मौल्यवान अलंकार घालून साज शृंगार केला. आवडीच्या पदार्थांचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कलाम कलात्मकतेने सजविलेल्या शयनमंदिरात ती गेली. त्या रात्री शुद्धोधन व महामाया यांचा एकांत होऊन महामायेला गर्भसंभव झाला. पलंगावर पल पहुडलेली असताना ती तशीच झोपी गेली. निद्राधीन असताना तिला स्वप्न पडले. स्वप्नात तिला असे दिसले की चातुर्दिक्पालांनी आपणाला निद्रित स्थितीत मंचकासह उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शालवृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले. नंतर चतुर्दिक्पालांच्या स्त्रिया तिच्याजवळ आल्या व त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले.
त्यांनी तेथे तिला अभ्यंग स्नान घालून तिची वेशभूषा केली. तिला त्यांनी सुगंधी द्रव्य लावून फुलांनी असे सजवले की ती कुणा दिव्य शक्तीचे स्वागत करावयास तयार झाली आहे असे वाटले. इतक्यात सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्यापुढे प्रकट झाला व तिला म्हणाला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील का? तिने उत्तर दिले, मोठ्या आनंदाने. त्याच क्षणी महामायेला जाग आली. दुसऱ्या दिवशी सकाळी महामायेने आपले स्वप्न शुद्धोधनाला सांगितले. स्वप्नाचा अर्थबोध न झाल्यामुळे शुद्धोधनाने स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध आठ ब्राह्मणांना बोलावून घेतले. त्यांची नावे राम, धन, लखन, मंती, यण्ण, सुयाम, भोग व सुदत्त अशी होती. शुद्धोधनाने त्यांच्या स्वागताची यथायोग्य तयारी केली. त्याने सेवकाकडून जमिनीवर फुलांचे सडे घालून त्या ब्राह्मणांसाठी उच्चासने मांडली. त्याने त्या ब्राह्मणांची पात्रे सोन्या चांदीने भरून घृतमधुयुक्त व साखर मिश्रित दूध भाताचे सुग्रास भोजन देऊन त्यांना संतुष्ट केले. याशिवाय त्यांना नवी वस्त्रे, गायी इत्यादींचे दान दिले. ब्राह्मण संतुष्ट झाल्यावर शुद्धोधनाने महामायेला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि तो म्हणाला, या स्वप्नांचा अर्थ मला सांगा. राजा, चिंता करू नकोस, ब्राह्मण म्हणाले. तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल, पण संसार त्याग करून जर तो संन्यासी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल. पात्रातील तेलाप्रमाणे महामायेने दहा महिने बोधिसत्वाला आपल्या गर्भात धारण केले. तिचा प्रसूती काळ जवळ येऊ लागताच प्रसूतीसाठी आपल्या माहेरी जाण्याची तिने इच्छा व्यक्त केली. आपल्या पतीला ती म्हणाली, माझ्या पित्याच्या देवदह नगरीला मी जाऊ इच्छिते. म्हणजे पूर्वीच्या काळापासूनच डिलेवरीला किंवा प्रसूतीसाठी माहेरी जाण्याची प्रथा होती हे याच्यावरून आपल्या लक्षात येईलच. तुझ्या इच्छेप्रमाणे होईल, राजाने उत्तर दिले. सोन्याच्या पालखीत बसवून शुद्धोधनाने मोठ्या लवाजम्यासहित तिला तिच्या पित्याच्या घरी पाठविले. देवदह नगरीला जात असतानाच मार्गात फुलांनी बहरलेले तसेच पुष्पविरहित अशा वृक्षांच्या आल्हाददायक गर्द वनराईतून महामायेला जावे लागणार होते. तेच लुंबिनी वन होय. लुंबिनी वनातून पालखी नेली जात असताना ते वन स्वर्गीय अशा चित्रलता वनाप्रमाणे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित क केलेल्या मंडपासारखे भासत होते. बुंध्यापासून फांद्यांच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फळा फुलांनी ओथंबलेले होते. त्यावर नाना रंगाचे असंख्य भ्रमर चित्रविचित्र आवाजात गुंजारव करत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वरालाप काढीत होते. तेथील मनोरम दृश्य पाहून महामायेच्या मनात तेथे थांबून काही काळ क्रीडाविहार करण्याची इच्छा उत्पन्न झाली. म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकांस आपली पालखी शालवृक्षाच्या कुंजात नेऊन उतरविण्यास व तेथे उभे राहण्यास सांगितले. महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंध्याशी चालत गेली. त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुळुकीने वर खाली हेलावत असलेल्या पाहून महामायेला त्यापैकी एक फांदी हाताने धरावी असे वाटले. सुदैवाने एक फांदी सहजगत्या तिला धरता येईल एवढी खाली आली. इतक्यात ती आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहिली व तिने ती फांदी हाताने धरली. तेवढ्यात फांदी वर गेल्यामुळे झटक्याने महामाया वर उचलली गेली आणि अशा प्रकारे हलल्यामुळे तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या. शालवृक्षाची फांदी हातात धरली असताना उभ्यानेच तिने मुलाला जन्म दिला. त्या मुलाला मुलाचा जन्म ख्रिस्तपूर्व पाचशे त्रेसष्टव्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला. शुद्धोधन व महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्ष झाली होती, परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हते आणि म्हणून पुत्रप्राप्ती झाली तेव्हा शुद्धोधनाने व त्याच्या परिवाराने आणि सर्व शाक्यांनी पुत्रजन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला. पुत्रजन्माच्या यावेळी कपिल वस्तूचे राजपद भूषवण्याची पाळी शुद्धोधनाची होती. त्यामुळे अर्थातच त्या बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले, कारण तो राजाचा मुलगा होता आणि त्यामुळे त्याला युवराज म्हणा म्हणण्यात येऊ लागले. याविषयी आणखीन एक गोष्ट महत्त्वाची मला सांगायची आहे, ती म्हणजे अशी की ज्याप्रमाणे चित्रात दिसत आहे की बाळ जन्माला आल्यानंतर सात पावलं चालले, तर हे शक्य नाही आहे हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. परंतु काही चित्रमय कथा ज्या आहेत त्याच्यामध्ये देखील असंच दाखवलेलं आहे. तुम्ही गुगलला सर्च केलं तरी देखील असेच चित्र दिसत आहेत आणि त्यामुळे काहीतरी दैवी, काहीतरी अद्भुत असं भासवण्याचा प्रयत्न होतो आणि त्यामुळे ही ही जी गोष्ट आहे ती मुला मुलांच्या मनावर बिंबवता कामा नये असं मला वाटतं. आणि त्यामुळे ते छोट्या बालकाला घेऊन राणी पुन्हा राजाच्या घरी आलेली आहे आणि त्यानंतरचं जे काही आहे ते आपण पुढील प्रकरणांमध्ये बघणार आहोत. तर पुढील प्रकरण आहे असित मुनीचे आगमन, ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये कळवा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया लवकरच पुढच्या भागात. Thank you.